C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
उच्चशिक्षित युवा शेतकऱ्याने पारंपरिक शेती न करता ऊसाची लागवड करून स्वतःच उभारला सेंद्रिय गुळ कारखाना. बेरोजगारांना दिलाय रोजगार. वर्षाकाठी मिळतोय दहा ते पंधरा लाखांचा निव्वळ नफा. वडिलोपार्जित दहा एकर शेतात वर्षानुवर्षे राबून सुद्धा हातात फारसे काहीही न लागल्याने चिखलीपासून सहा किलोमीटर अंतरावर असलेले हातनी येथील उच्चशिक्षित तरुणाने दहा एकर शेतात ऊस पेरून आपल्या शेतात केमिकल विरहित गूळ तयार करण्याचा कारखाना उभारून केमिकल विरहित सेंद्रिय गूळ विक्रीचा व्यवसाय सुरू केलाय. यामुळे परिसरातील बेरोजगारांना रोजगारही उपलब्ध झालाय आणि त्या गुळाच्या व्यवसायातून वर्षाकाठी निव्वळ पंधरा लाखांचा नफा कमावतोय. ही कथा आहे त्याच कोरडवाहू vidarbh आच्या आत्महत्याग्रस्त भागाची, ज्यात केवळ शेतीपूरक व्यवसायातून साधली ही किमया. पाहूया युवा शेतकऱ्याचा शेतकरी ते गुळ कारखानदाराचा प्रवास. Chikhli तालुक्यातील हातनी येथील हे आहेत उच्च शिक्षित युवा शेतकरी नवज्योत हिलाल सिंग जाधव. युवा शेतकरी नवज्योत यांचे शिक्षण डिप्लोमा इलेक्ट्रॉनिक्समध्ये झाले. यांच्याकडे वडिलोपार्जित दहा एकर शेती असून त्यांनी आतापर्यंत पारंपरिक पिकेच घेतली. पारंपरिक पिकाच्या उत्पन्नातून काहीच मिळत नसल्याने जाधव कुटुंब हवालदिल झाले होते. घराची सर्वस्वी जबाबदारी अर्थातच वयाने मोठे असलेले हिलाल सिंग जाधव असल्याने युवा शेतकरी नवज्योत यांनी नोकरीच्या मागे न लागता काहीतरी करण्याची इच्छा मनात असल्याने युवा शेतकरी नवज्योत जाधव यांनी आपल्या शेतात ऊस लागवड करण्याची तयारी करून ऊस इतर कारखान्याला न देता त्याचा गूळही स्वतःच तयार करायचा आणि गूळ तयार करून विक्रीसुद्धा आपणच करायची असा मानस केलाय आणि आपल्या दहा एकर शेतामध्ये दोन विहीर असल्याने ऊस लागवड केली. एवढेच नव्हे तर परिसरातील शेतकऱ्यांना सुद्धा ऊस लागवड करायला लावले.
ऊस लागवड करताना नियोजन करून तांत्रिक पद्धतीने लागवड केली आणि ठिबक सिंचनद्वारे ऊसाला पाणी दिले. त्यामुळे साहजिकच ऊस चांगल्या प्रमाणात आलाय.
मी हातणी येथील सदन कास्तकार. माझी रोटेच दहा एकर जमीन असून माझा तीन एकर ऊस आहे. त्याच्यामध्ये मी माझ्या मुलाकडं, माझा मुलगा शिक्षण घेत असताना मी पुण्याला गेलो. त्यावेळेस मी त्याच्याकडे जात असताना मध मध्यभागी मला काही गूळ तयार करणारे उद्योजक दिसले आणि त्या त्यांच्याकडून मी सल्ला घेतली की तुम्ही बा कसं तयार करता. पण त्यांचा केमिकलचा गूळ असल्यामुळं त्यांना थोडासा नफा कमी होता आणि तिकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त पाणी असल्यामुळे तिकडं उत्पन्न जास्त होते आपल्यापेक्षा. पण मी पुन्हा दोन चार लोकांचा, चांगल्या लोकांचा सल्ला घेतला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर सुरू करायचंच आहे तर तुम्ही सेंद्रिय करा, जेणेकरून लोकांच्या शरीराची आणि तुमच्या तुम्हाला दोन पैसे जास्त मिळतील. म मला सगळं सर्व प्रोजेक्ट सुरू करताना तीस लाखापर्यंत खर्च आलेला आहे आणि दरवर्षी मी कमीत कमी तीन एकरामध्ये पंधरा लाख रुपये उत्पन्न म्हणजे खर्च वजा कमवतो. कोणत्याही प्रकारचं रासायनिक शेण म्हणजे रासायनिक खत नसून मी फक्त शेणखताचा वापर करतो. त्यामुळे लोकांची मागणी एवढी वाढलेली आहे की मी तयार केलेला दोनशे ते अडीचशे क्विंटल गूळ हा अवघ्या दोन महिन्यामध्ये संपतो. चालू असतानाच माझं माल काहीच सुद्धा राहत नाही. तरी तुम्ही एक वेळ हातणी येथील सिद्धिविनायक गूळ कारखाना याला भेट देऊन एक एक वेळ आवश्यक चव घ्या.
कापूस, सोयाबीन व मका या पिकांमध्ये जेमतेम मिळणारे उत्पादन यामुळे वडील हिलाल सिंग आणि मुलगा नवज्योत यांनी ऊसाची लागवड केली. त्यांच्या भागात पाण्याची उपलब्धता असल्याने त्यांनी हे पीक निवडले. चांगल्या प्रतीचे ऊसाचे बेणे आणून त्यांनी लागवड केली. परिसरात कारखाना नसल्याने केवळ ऊस लावून अनेक शेतकऱ्यांना नुकसान झाल्याचा या भागाचा इतिहास आहे. साखर कारखान्यातून ऊसाला न मिळणारे भाव यामुळे न परवडणाऱ्या ऊसाची लागवड शेतकरी नवज्योत जाधव यांनी करून ऊसापासून केमिकल विरहित सेंद्रिय गूळ तयार करण्याचा प्रकल्प त्यांनी त्यांच्या शेतातच सुरू केलाय. विशेष म्हणजे या केमिकल विरहित गूळ तयार करण्याच्या कारखान्याला आतापर्यंत पंचवीस ते तीस लाख खर्च आलाय. युवा शेतकरी नवज्योत यांना ऊस लागवड, ठिबक सिंचन, खते, औषधी, ऊस तोडणे, गूळ बनवणे यासाठी खर्च करून त्यांना पंधरा लाखांचा निव्वळ नफा मिळत असल्याचे हिलाल सिंग यांनी सांगितले.
आपलं डिप्लोमा डिग्री असतानाही अ, शेतकऱ्याच्यासाठी समजा आपल्याला उत्पन्न म्हणून अ, वाढवण्यासाठी या धंद्यासाठी वळलो.
नेमके हे सुरू करायला किती पैसे लागले आणि किती उत्पन्न होतं आहे?
हे आपला प्रो हा प्रोजेक्ट गेला समजा आपला पंचवीस ते सव्वीस लाखापर्यंत आणि दरवर्षी यामधनं आपण दहा ते पंधरा लाख रुपये प्रॉफिट कमवतो.
प्रॉफिट युवकांना काय संदेश देशील जे नोकरीच्या मागे पळत?
पण नोकरीच्या नोकरीच्या मागं पळाल्यापेक्षा समजा स- सहा सात वर्ष अभ्यास करणं घासण्यापेक्षा हे आपण डिग्री झाल्यानंतरच लगेच व्यवसाय चालू केला तर यात पूर- पूर्णपणे फायदेशीर असतं. नवज्योत जाधव.
विशेष म्हणजे शेतकरी नवज्योत जाधव हे स्वतःच आपल्या गुळाचे मार्केटिंग करतात, त्यामुळे त्यांचा तोही खर्च वाचला वाचलाय. म्हणजेच खर्च जाऊन जाधव यांना केमिकल विरहित ऊस लागवड करून पंधरा लाखाचा निव्वळ नफा नवज्योत जाधव यांना मिळालाय.
आमचं न नवज्योत हिलाल सिंग जाधव हा त्याचं काम पाहतो. तो पहिला पॉली झाला, पॉली झाल्यानंतर बी झाला, बी झाल्यानंतर त्याला कल्पना आली की बा दोन वर्ष कोरोना काळामध्ये त्याला थोडा त्रास झाला आणि त्याच्यात त्यांनी संकल्पना केली, काढली की बा आपल्याला गुळाची घरचा गुळ तयार करायचा आणि विकायचा. बाहेर फिरल्यापेक्षा एक चांगलं एक आपलं मग आपलं स्वतःचं एक ठिकाण म्हणून निवडलं त्यानं आणि त्यांनी या याला प्राधान्य देऊन तर पूर्ण सेटअप करून चालू केलं आणि त्याच्यात आता सध्या सुरू आहे, तिसरं वर्ष आता चालू आहे त्याला आणि चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स पण आहे, कारण आपण तो गुळ एकदम चांगल्या सेंद्रिय पद्धतीने बनवतो, त्यात केमिकली वगैरे काहीच नाही आहे. त्याच्यामुळं एक चांगला लोकांचाही त्याला त- प- हे पाठबळ भेटल्यामुळं आम्हाला त्याच्यात जरा मजा आली आणि उत्साह वाढला थोडा.
या ठिकाणी गुळ घेण्यासाठी जे आम्ही जे आलो, माझ्यासोबत माझे चार मित्र आहेत आणि हा सेंद्रिय अ, खतापासून बनवलेला गुळ आहे. चिखलीपासून फक्त सात किलोमीटर अंतरावर असून आम यामध्ये केमिकल नाही आहे आणि घरच्या सारखा स्वतःचा घर शेतातला ऊस आहे आणि स्वतः हे अ, क- कार्य करतात.
म्हणजे केमिकल नाही आहे.
अ, स्वतः मालक उदय सिंग अ, जाधव व त्यांचे वडील जो हिलाल सिंग हे स्वतः मेहनत करून गुळ तयार करतात व लोकांना योग्य भावामध्ये विकतात आणि हा गुळ एकदम शुद्ध, विदाऊट केमिकल असल्यामुळे याच्यावर लोकांचा भरोसा बसलेला आहे आणि त्याप्रमाणे हा यातल्या यांचा विक्रीचा धंदा हा चालू आहे. इंजिनियर डिप्लोमा असून सुद्धा यांनी नोकरी सोडून हे उद्योगधंद्याकडे लागलेले आहेत.
शेतकरी नवज्योत यांचा ऊस गाळप करून गूळ तयार करणे आता संपत आलंय. मात्र तयार केलेला सेंद्रिय गूळ विकत घेण्यासाठी महामार्गासह गावागावातून नागरिक हा गूळ विकत घेण्यासाठी येतात. vidarbh आत नव्हे संपूर्ण राज्यात, देशात शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी युवा शेतकरी नवज्योत जाधव सारखा शेतीपूरक व्यवसाय केल्यास त्यांच्या उत्पन्नात भरही पडेल आणि त्यांना आत्महत्याही करावी लागणार नाही. उसाला अलीकडे दुष्काळाला जबाबदार धरले जात आहे, परंतु उसापासून गूळ तयार करणे हा पण पर्याय असू शकतो हे दाखवून दिले हातनी येथील युवा शेतकरी नवज्योत या उच्च शिक्षित शेतकऱ्याने. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आणि नवज्योत यांचे सर्व स्तरातून कौतुकही होते.
ऊस या पिकाकडे तसे दुर्लक्षित पीक म्हणून पाहिले जाते. मात्र नवज्योत जाधव या उच्चशिक्षित आणि युवा शेतकऱ्याने नियोजनबद्ध ऊस लागवड करून ऊसापासून किमया घडवून आणली. C C N news editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.